केळगाव या ठिकाणी बुधवारी भरणारा आठवडी बाजार कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आलेला आहे. याबाबत केळगाव येथील सरपंच उपसरपंच सोमनाथ कोल्हे यांनी माहिती सांगितली की कोरोनाला प्रतिबंध घालण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून शासनाच्या आदेशानुसार बाजार न भरवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केळगाव गावात दवंडीही याबाबत पेटवण्यात आली. कृपया नागरिकांना आरोग्याच्या हितासाठी बाजारात सहभागी होऊ नये आणि दुकानं थाटू नये असं आवाहनही यावेळेस करण्यात आलं. न्यूज रिपोर्टर लक्ष्मण बदर, Aaj 24 Taas, केळगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.